मित्र हो, आयुष्य आहेत ना खरोखर खूप सुंदर आहे, पण आपण आहेत ना नको नको त्या गोष्टींचं टेन्शन घेतो ना आजी, फालतू गोष्टींचं टेन्शन घेतो काय
हो, पण माझ्या इलाचा टेन्शन. वरचा मामाचा घर कोसळला,
त्या टेन्शन तुका आला जा दे, त्या तू नको एवढं टेन्शन नको घेऊ.
भावाचा हे ह्या
हा त्या टेन्शन घेऊ भरपूर लोक आहेत हा काय, पण आजीक भरपूर आमच्या टेन्शन असतं. आजीक थोडा थोडा गोष्टींचा ओव्हर थिंक जास्त करता आजी. तू आता एवढं जास्त काय विचार करत राहू नको आजी हा काय. तर तुमका सांगायची गोष्ट ही की आपण आता फालतू फालतू गोष्टींच्या पण आहेत ना डोक्यात विचार करत राहतो, त्याच्यामुळे आहेत ना नको तर आपल्या टेन्शन येत राहता. तर अशा गोष्टींचा आहेत ना कधी टेन्शन घेऊ नका. बघा इकडे मस्तपैकी काय भेटतात, चपाती भेटली चपाती, गोलमो भेटलं तर गोलमो, मीठ भाकरी काय भेटतात त्याच्यावर खायची.
भेटात ती खायची, तीच अंगात मस्तपैकी होता.
हां हां, म्हणून सांगायचं आहे का आपण आहेत ना अपेक्षा पण जास्त ठेवता, लोकांकडनं अपेक्षा जास्त ठेवता, पुढच्या येणाऱ्या आपल्या म्हणजे आयुष्यातनं पण आपल्या अपेक्षा भरपूर असतात आणि ती अपेक्षा पूर्ण नाही झाली तर आहेत ना आपल्या टेन्शन जास्त येतं, मग ते पण अपेक्षा पण कमी ठेवायचे. बघा आता मस्तपैकी आहेत ना मी चपाती आणि गोलीम खाताय, आजी एक नंबर चव आहे, तुम्ही पण खाऊ घ्या.
तर
कोणी बनवले आज?
मामी.
मामीने बनवलेलं गोलमो आणि चपाती. आता मित्र हो मी आहे कोंबे गावात आणि कोंब्यातनं जाता आहे आम्ही ते म्हणजे तोरणा खाव. तर तोरणा म्हणजे काय तर तुमका मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर मित्र हो, दरवर्षीप्रमाणे सिद्धू आणि पंकजने यावर्षीसुद्धा आंब्याच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला नैसर्गिकरित्या पिकवलेला रत्नागिरी हापूस पाहिजे असेल, मुंबई पुणे घरपोच सुविधा उपलब्ध आहे, तर तुम्ही सिद्धू आणि पंकजच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपली ऑर्डर बुक करू शकता. धन्यवाद.
तर मित्र हो आता आमचा ठरला आहे त्यामुळे तोरणा काढूक जाऊ आणि मस्तपैकी जंगलात आम्ही तोरणा काढण्यासाठी जातो आहे. तोरणा काढूक जायचं ठरला आणि आमचे गडी बघा तयारी करून ही लग्नाक निघालीत. रानावनात ना जायचं हे बघा, अशा प्रकारच्या जंगलात ना जायचं आणि ह्यांची तयारी बघा. कायला हेंका वाटा इकडे जंगलात जाऊन आपल्या बिबट्याच्या लग्नाकच निघाला. आणि हे वराडी आमचे कुत्रे. माझ्या बरोबर कोण बसताय बाईकवर?
आला
आई चौथी आहे. तोरणा खाण्यासाठी आता आम्ही एवढ्या लांब आला तिवरे गावात. झक मारल्याने यांचं ऐकलं असं झालंय माका आता. इकडे खय या असं तोरण म्हणजे ही बोलली होती की अशी खाण असणार नाही तशी खाण, आमका असा सांगितलं गेला. आणि त्याच्यानंतर इकडे बघितलं तर तोरणं दिसतच नाहीत खय. असो हे बघा, ही अशी झाळी आहेत. आर्यनान सांगितलं ना आमका इकडे तोरणं आहेत म्हणून, पण जशी अपेक्षित होती तशी कायच नाही तिकडे. आमका दुसऱ्या अड्ड्यावर जाऊक लागणार कदाचित. नाही लाव वाट लावला सगळी.
करंदा तरी खा.
करंदा काय आहेत, करवंद आहेत दे तरी एक नवा करतोय.
ठीक आहे.
बघ आता तोरणा दाखवते मित्र, आहे तिकडे तोरणा पण अजून पिकली नाही आहेत. दे करवंद नवा करतोय. ए पायाखाली बघा पुढचा बिरसा असतात. तर मित्र आता तुमका दाखवतोय तोरणा म्हणजे नेमकं काय विषय तो. धर धरा. हे बघा, हे अशा प्रकारे ही तोरणाची झाड आहे आणि त्याका ना काटे मजबूत असतात. हा ही अशी तोरणाची झाड आहे आणि ही दिसत आहेत वरची फळा ती तोरणा. धर. तर ही बघा ही तोरणं असतात आणि ही हिरवी आहेत ना ही कच्ची आहेत आणि ही पांढरी असतात ती पिक्की असतात. थांबा जरा थांबा, मी दाखवतोय ना मूर्ख. धर हौरट आली. ही बघा, ही अशी काढायची, ही अशी. ओके, अजून दाखवते तुमका. पण इकडे अजून झाली नाही आहेत, काय काय ठिकाणी झाली पण गावखडीत पण झाली आहेत बऱ्यापैकी. ही बघा, ही अजून हिरवी आहेत, अजून आतमध्ये वगैरे पण आहेत ना मित्र, हो कदाचित असतील ती. पण ह्यांची टेस्ट आहेत ना खूप मस्त लागतं, गोड लागतात. जेव्हा टपोरी होतात ना पूर्ण पिकलेली असतात तेव्हा, तर ही अशी पूर्ण खायची. कसा गंडवले त्यांका सगळ्यांचा. हे बघा, हे अशी झाळी आहेत. म्हणजे झाळी भरपूर आहेत तसे तोरणाचे, पण या ठिकाणी आहेत ना तोरणं अजून धरली नाहीत त्यांच्यावर. आणि इकडचं समुद्र किनारा इतकं सुंदर आहे ना मित्रो, खरोखर खूप सुंदर आहे. माझ्या आवडीच्या समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे तो तिवऱ्यातला समुद्रकिनारो, पूर्ण व्हर्जिन आहे. तोरणा ही अजून पिकली नाही आहेत, अजून पूर्ण पांढरी झाली नाही आहेत, पण झालीत ना पिकलीत की एक नंबर लागतं टेस्ट त्याची.
हे बघा, हे तोरणाची झाड आहे पूर्ण. ह्यो बघा, ह्यो रस्तो आता बीचवरती जाण्यासाठी. इकडे कोणाचीच रहदारी नसतं जास्त, क्वचित काही सरकारी काम वगैरे असतील असात, किंवा इकडे एक मंदिर आहे, तर त्या मंदिरात एक भंडारा पुरुषाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी एक मंदिर आहे. ह्यो बघा मित्रो, आता आहेत ना आपण तिवरे गावातल्या बीचवरती जाणार आहोत. इकडे आहेत ना जास्त रहदारी नसतं माणसांची, म्हणजे काही इकडे एक मंदिर आहे, श्री भंडार पुरुषाचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. तर गावातलं या ठिकाणी जेवण वगैरे होत असतं, महाप्रसादाचा कार्यक्रम होता, तर त्यावेळी लोक येत असतात आणि इतर काही गावातले काही कामानिमित्त आलेत तर, पण अशी रहदारी अजिबात नसतं. पर्यटक वगैरे इकडे अजिबात येत नाहीत, कारण कोणाकच माहिती नाही आहे या बीचबद्दल. आणि येण्यासाठी पण आहेत ना आतमध्ये तशी सुविधा नाही आहे आणि तशी सुविधा इकडे येण्यासाठी नाही आहे, म्हणून ह्यो बीच अजून खूप सुंदर आहे. कारण या ठिकाणी पर्यटक येऊक लागलेत की पूर्ण आहेत ना, तुमका माहिती आहे माणसं ज्या ठिकाणी जाऊक लागतात त्या गोष्टींची, तिकडच्या गोष्टींची सर्व त्या परिसराची वाट ही लागतच जाता. तर मित्र तुमका सांगितलं होतं ना मंदिर, तर हे बघा यात मंदिर आहे भंडार पुरुषाचा. आणि इकडचं एक मी पूर्ण व्हिडिओ बनवलेलो आहे. हा पूर्ण जंगल, इकडे शक्यता असता बिबट्याची. ह्या बघा काय जंगल आहे का, एक नंबर. म्हणजे तुमका असं वाटतं तुम्ही अमेझॉनच्या जंगलात वगैरे आला आहे की काय, भारी ना.
आडच वाटताय.
ह्या बघा ह्या साईडला आता तुम्ही बघू शकता, इकडे एकटा आलो ना, एकटो कोण आलो आणि इकडे बिबटे बिबटे दिसलो. हा होय, पावसात अजून भारी. पावसात इकडनं पाणी वगैरे असतं असात. ह्यो पर्याचो माका ह्यो वाहळ दिसताय, पर्यो वाटता ह्यो, इकडनं असं पाणी वगैरे असण्याची शक्यता आहे. होय, तर मस्तपैकी असं जंगल आहे इकडे. पुढे अजून खूप मोठा जंगल आहे. डुक्कर, कोल्हे अशा प्रकारचे जंगली प्राणी इकडे असण्याची शक्यता आहे. जंगलात ना आम्ही बाहेर आलो आणि इकडे बोराचं झाड दिसतंय एक. अरे हाय ती बघा, बोरा धरलेली आहे त्याच्यावर. बोरा म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. बघ कसे आहेत, गोड आहेत काय बघूया सावली.
भरलेली नाही.
हे बघा बोरा आहेत, मोठी बोरी नाही.
माका नाही भेट, पण कच्ची आहे.
आंबट गोड एक नंबर. हे आहेत ना पावसात वगैरे थोडी झाडा पडलेली आहेत. बाकी तुम्ही बघशाल ना तर खूप मोठं समुद्र आहे. आणि त्या साईडला एक दुसरं समुद्र किनारा आहे ना, म्हणजे ह्यो समुद्र किनारा पण सुरूची झाडाची लागवड त्या साईडला पण आहे. एक नंबर. पण इकडे बघा मित्र हो, कोणच नाही आहे, चिट पाखरू नाही एक पण. हे बघा, त्याच्यामुळे इतकी म्हणजे स्वच्छता पण इकडे मस्त आहे. आणि जी रियालिटी आहे ना इकडची ती अनुभवण्यासारखं. हा हा परिसर एक नंबर आहे. गार गार वारा आलेला आहे आता, जरा बरा वाटला. इकडे आल्यानंतर असं वाटतं की या बीचवरनं जाऊच नाही. पांढऱ्या वाळूचा समुद्र किनारा आहे आणि ही पूर्ण समुद्र किनारीपट्टी खूप मोठी आहे मित्र हो. तिकडपासनं अगदी आंबोळगडपासनं सुरू होता तर ह्या साईडला ही वेत्ते बीच पर्यंत इकडे लागलेली आहे. काय ही बघा, ही पावलट आहे डुकरांची, दाखवते तुमका अजून पुढे. हे बघा, आणि डुक्कर पण आहेत ना, मोठे आहेत. असं नाही, हो सिंगल डुक्कर आहे वाटतं. हे बघा अशा प्रकारे. अजून पुढे आला तर तुम्ही हे बघा, हे आहेत ना, ही अशी डुकरांची पावलट आहे. ओके, तर ह्या पूर्ण जंगल आहे ना मित्र हो. हो बघा, ह्यो जंगलचो भाग आहे सर्व. मगाशी तुमका मी दाखवलंय खाली कशा प्रकारे तिकडे घनदाट जंगल आहे. तर इकडे बिबट्या, कोल्हे, रानटी डुक्कर वगैरे सर्व प्रकारचे प्राणी असतात. चला निघाला होता आम्ही. आमचे गडी दमलेत, पैरी दमलीत, त्यांच्या नादात उगत तरी लागून इकडे आला आपण आर्यन. तर आता आपण पोचला बाबा मित्र तिवरे गावात. ह्यो आहे तिवरे गाव. आणि इकडे आता तहान भरपूर लागली आहे, मरणाची तहान लागली म्हणून पाणी पिऊक आम्ही थांबला बा इकडे. तर काका आहेत ना एका घरात ना, या समोरच्या घरातले काका पाणी घेऊन येत आहेत. जाम दमूक झाला.
मित्र हो, आता आहेत ना आम्ही त्या जंगलातनं बाहेर आलो आणि ह्या रोड साईडला ही झाड आहे एक छोटीशी, आणि या झाडीवरती किती सारी तोरणं आहेत बघा तुम्ही. आणि ही तोरणं खाण्यासाठी आम्ही पुढे जंगलात गेला होता, पण तिकडे काय आमका मिळालीच नाहीत. हे बघा, काढा. आता आमची एक गाडी गेली पुढे, तुका दाखवतो मी. ही मस्त टपोरी आहेत. एक नंबर. मित्र हो, पोचला बाबा एकदाचे आम्ही घराशी, आणि काय तोरणा वगैरे काय खाऊक मिळाली नाही, तरी नशीब आमका शेवटला जराशी मिळालीत म्हणून येताना रस्त्यात.
काय गाडी चालवता. जे हो पण स्टेरिंग वर तो इकडे.
असो तर मित्र, आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.